ahmedabad येथून लंडनला निघालेलं एअर इंडियाचं ड्रीम लायनर विमान AI171 उड्डाण करत असताना अचानक कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या विमानात तब्बल 242 प्रवासी होते. त्यांचा हा प्रवास अनेक स्वप्नांशी जोडलेला होता. कोणी शिक्षणासाठी, कोणी नोकरीसाठी, तर कोणी आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी निघालं होतं. मात्र काही क्षणातच ही स्वप्ने एका भीषण अपघातात विरून गेली. या दुर्घटनेत एक गोष्ट थोडी दिलासा देणारी ठरली. एक प्रवासी चमत्काराने वाचला. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर आज आपण फक्त या घटनेबद्दल नाही तर बोईंग विमानाच्या मागचा इतिहास, सुरक्षा प्रश्न आणि प्रवाशांचा विश्वास का डळमळतो आहे हे जाणून घेणार आहोत. तर अशा अपघातांची ही काही पहिलीच वेळ नाही. बोईंग विमानाभोवतीचा वाद आणि अपघातांचा इतिहास बऱ्यापैकी जुना आहे. बोईंग ही कंपनी जगभरातील विमान वाहतुकीत एक अत्यंत महत्त्वाचं नाव आहे. मात्र या कंपनीशी संबंधित काही विमाने अतीतमध्ये गंभीर अपघातांना कारणीभूत ठरली आहेत. विविध आंतरराष्ट्रीय अहवालांनुसार बोईंगच्या काही मॉडेल्समुळे शेकडो अपघात झाले असून त्यात हजारो प्रवाशांनी प्राण गमावले आहेत. विशेषतः काही अपघात अत्यंत धक्कादायक आणि संशयास्पद स्वरूपाचे होते, ज्यामुळे कंपनीच्या सुरक्षेच्या धोरणांवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अहमदाबादमध्ये घडलेल्या अलीकडचा अपघात boeing 787 ड्रीमलायनरशी संबंधित होता आणि ही या मॉडेलमधली अशी पहिली मोठी दुर्घटना मानली जाते. तर नेमकं काय घडलं हे विमानाचा ब्लॅक बॉक्स तपासल्यावरच स्पष्ट होईल. पण या घटनेमुळे पुन्हा एकदा एक प्रश्न उभा राहतो, हे विमान खरंच प्रवाशांसाठी कितपत सुरक्षित आहे? आज जगभरात केवळ दोन कंपन्यांचा विमान उत्पादनात वर्चस्व आहे. अमेरिकेची बोईंग आणि युरोपमधील एअरबस या दोघांच्या विमानांचा उपयोग जगभरात मोठ्या प्रमाणावर होतो. न्यूयॉर्क टाइम्सच्या एका अहवालानुसार युरोप, आशिया आणि उत्तर अमेरिकेतील अनेक देश आपल्या विमानसेवेसाठी बोईंगवर अवलंबून आहेत. सध्या 150हून अधिक देश बोईंगच्या विमानाचा वापर करत आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर वापर असूनही जेव्हा सुरक्षा आणि विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात तेव्हा प्रवाशांच्या मनात भीती निर्माण होणं स्वाभाविक ठरतं. चला तर आता थोडं बोईंगच्या इतिहासाकडे नजर टाकूया. 1916 साली अमेरिकेच्या सिएटल शहरात उद्योगपती वेल बोईंग यांनी या कंपनीची स्थापना केली. 1933 साली न्यूयॉर्क ते सॅन फ्रान्सिस्को हे अंतर 19 तासात पार करणारं पहिलं प्रवासी विमान त्यांनी यशस्वीपणे उभारलं. आजही बोईंगची 737 मॅक्स, 777X आणि 787 ड्रीमलायनर ही विमान जागतिक आकाशात वर्चस्व गाजवत आहेत. 90% अधिक प्रवासी विमान या कंपनीची असतात. पण याच कंपनीच्या 737 मॅक्स विमानामुळे 2018 आणि 2019 मध्ये दोन भीषण अपघात घडले, ज्यात 343 जणांचा मृत्यू झाला. या अपघातामागचं कारण होतं MCAS नावाची तांत्रिक प्रणाली, जी अपयशी ठरली होती. यावर बोईंगचे माजी इंजिनियर जॉन बर्नेट यांनी आधीच इशारा दिला होता. त्यांनी सांगितलं होतं की सुमारे 25% विमाने आपत्कालीन स्थितीत उड्डाण करू शकत नाहीत. दुर्दैवाने 2024 मध्ये त्यांच्या मृत्यूनंतरही बोईंगवर मानसिक दबावाचं प्रकरण सुरूच राहिलं.
अशीच टीका रिचर्ड क्युवास यांनी केली होती, पण नंतर त्यांना कंपनीतून काढून टाकण्यात आलं होतं. इतक्या तांत्रिक चुका आणि अपघातांचा इतिहास पाहता प्रश्न एकच उरतो, प्रवाशांनी बोईंगवर विश्वास ठेवावा की नाही? AI 171 अपघातानंतर काय शिकायला हवं? बोईंग सारख्या मोठ्या कंपन्या जगभरात लाखो प्रवाशांचं भविष्य ठरवत असतात. त्यांच्या नावावर विश्वास ठेवून लोक आकाशात झेप घेतात, पण जेव्हा वारंवार अपघात घडतात तेव्हा हा विश्वास हादरतो. कंपन्या सुरक्षिततेचा दावा करतात, पण जेव्हा तांत्रिक त्रुटी लपवल्या जातात तेव्हा अंतर्गत टीका करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जातो. तेव्हा प्रश्न निर्माण होतो की या कंपन्या प्रवाशांच्या सुरक्षेपेक्षा स्वतःचं नाव वाचवण्यातच अधिक रस का घेत आहेत? तांत्रिक प्रगती, आधुनिक विमान, जलद सेवा या सगळ्या गोष्टीचं कौतुक जरूर आहे, पण मानवी जीवाचं मोल पैशांपेक्षा आणि ब्रँडपेक्षा खूप मोठं आहे. प्रवाशांनी सुरक्षिततेबाबत प्रश्न विचारणं ही गरज आहे आणि कंपन्यांनी त्या प्रश्नाची जबाबदारीने उत्तर देणं ही जबाबदारी. या बाबतीत तुमचं मत काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.